नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नगर जिल्ह्यातील कोपरगाव या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या कोपरगाव विधानसभा मतदारसंघात कोपरगाव तालुका आणि राहता तालुक्यातील पुणतांबा आणि चितळी हे दोन महसूल मंडळ देखील या कोपरगाव विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघास दोनशे एकोणीस क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नगरमध्ये एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे नगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, तर सहा लोकस सहा विधानसभा मतदारसंघ हे नगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, तर सहा विधानसभा मतदारसंघ हे शिर्डी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. आणि या हा कोपरगाव विधानसभा मतदारसंघ देखील या शिर्डी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा अगदी उत्तरेकडे येणारा कोपरगाव विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आशुतोष काळे हे विजयी झाले होते. त्यांना सत्याऐंशी हजार पाचशे सहासष्ट मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या विद्यमान आमदार भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांना शहाऐंशी हजार सातशे चौवेचाळीस मते मिळाली होती आणि अवघ्या आठशे बावीस मताच्या मताधिक्याने आशुतोष काळे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. या मतदारसंघाचा इतिहास बघितला तर या मतदारसंघात शंकरराव कोल्हे आणि शंकरराव काळे यांचं वर्चस्व आणि त्यानंतर अ, कोल्हे आणि काळे यांच्यातच लढत प्रामुख्याने या मतदारसंघामध्ये झालेली दिसून आले. शंकरराव कोल्हे हे पूर्वी काँग्रेसमध्ये होते, परंतु शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेबरोबर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आले होते आणि त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत अशोक काळे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. तर बिपिन कोल्हे यांच्या पत्नी स्नेहलता कोल्हे या मतदारसंघातून भाजपमध्ये प्रवेश करून दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी उमेदवारी मिळाली मिळवली आणि त्या विजयी झाल्या. आणि बिपिन कोल्हे यांनी देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. एकूणच या मतदारसंघामध्ये कोल्हे आणि काळे यांच्यामध्ये संघर्ष झालेला दिसून येतोय गेल्या मागच्या काही निवडणुकींमध्ये आणि दोन्ही कोल्हे किंवा काळे यांच्याकडेच सत्ता राहिलेली दिसून येते. दोन हजार नऊला अशोक काळे हे विजयी झाले होते आणि त्यांचेच पुत्र आशुतोष काळे हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन भाजपमध्ये प्रवेश केलेल्या स्नेहलता कोल्हे यांना उमेदवारी मिळाली आणि त्या विजयी झाल्या. त्यांनी शिवसेनेकडून आशुतोष काळे यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यांचा पराभव स्नेहलता कोल्हे यांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत केला होता. काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि बहुजन समाज पार्टीच्या पक्ष उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या मतदारसंघातून मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून ही जागा भाजपला सोडण्यात आली होती आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे आशुतोष काळे यांनी भारतीय जनता पक्षाच्या विद्यमान आमदार स्नेहलता कोल्हे यांचा पराभव केला होता. अपक्ष उमेदवार राजेश परजणे यांनी जवळपास पंधरा हजार चारशे शेहेचाळीस मते घेतल्या कारणाने भाजपच्या उमेदवाराला तिथं फटका बसल्याचा दिसून येतो, कारण राजेश परजणे हे विखे पाटील यांचे मेहुणे असल्या कारणाने भाजपची मतं मोठ्या प्रमाणावरती राजेश परजणे यांना पंधरा हजार चारशे शेहेचाळीस मतं मिळाल्यामुळे स्नेहलता कोल्हे यांचं मत विभाजित झालेलं दिसून आलं आणि त्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या उमेदवाराला आशुतोष काळे यांना झालेला दिसून येतो. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आणि अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारामध्ये लढत होण्याची दाट शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.